या ठिकाणी पुढे निघाली आहे. गजर आपण ऐकू.
एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास.
अ, असा भानुदास एकनाथचा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय. टाळ मृदंगाच्या गजरामध्ये ही पालखी पुढे निघाली आहे. महाराज, कसा उत्साह असतो वीस एकवीस दिवस? उत्साह कसा असतो?
खूप आनंदाचा सोहळा आहे आणि नाथ महाराजांचं प्रस्थान आज एवढ्या मोठ्या वारकऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न झालंय. अतिशय आनंदामध्ये आता पंढरीच्या दिशेने वारकरी निघालेले आहेत आणि भरपूर संख्येने आज वारकरी पैठण नगरी अगदी दुमदुमून निघाली या ठिकाणी.
या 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 महाराज, महाराज काय सांगाल? कितवं वर्ष आहे तुमचं? कितवं वर्ष आहे पाल?
त्यांचं वारीचं जवळजवळ चाळीसावं वर्ष आहे.
बरोबर. आपल्यासोबत आणखी काही महाराज आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय उत्साह आहे आज पालखीचा?
आनंद आनंदाची गोष्ट आहे अगदी.
हा,
सगळे आनंदाची गोष्ट आहे. सगळे माणसं आनंदाने वारीला चाललेले आहेत.
बर, आज आहे पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाची.
हा आस आशा आहे पण बरोबर आहे. आनंदाने अगदी सगळे आशा धरून दर्शनाला चाललेले आहेत.
निश्चित आपण पाहतोय की भानुदास एकनाथच्या गजरामध्ये वारकरी हे पुढे निघालेले आहेत आणि आता काही वेळातच ही पालखी नाथांच्या समाधी मंदिरापर्यंत पोहोचेल, तिथे काही काळ विसावेल आणि त्यानंतर.
हो.